लोकांचा अतिप्रतिम उत्साह आहे, ज्यांची सर्वांची कामं चांगली झालेली आहेत आणि दीपक केसरकरांनी खरंच आपल्याला नगरपंचायतसाठी व आपल्या रवींद्र चव्हाण साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, यांनी एवढं आम्हाला सहकार्य केलं, त्याच्यामुळे हा सर्व विकास झाला. आणि आज जर आम्ही त्याच्या मागे नाही राहिलो, जनता म्हणते काही लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो नाही, त्यांनी आम्हाला फोन करून पण सांगितलं की आमचं मत तुमच्या युती धर्माला आहे आणि आम्ही तुम्हाला वोटिंग करणार आहोत. आणि ते लोक बाहेर परदेशी असलेले पण आज वोटिंगसाठी त्यांना काही यंत्रणा न देता पण तिकडे पोहोच झालेले आहेत. हे आमच्यासाठी आम्हाला यशाची आम्हाला किल्ली आम्ही समजतोय आणि भरघोस मताने दीपकभाई केसरकर निवडून येतील आणि शहरामध्ये त्यांना लीड असणार आहे.
चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळताना दिसतो. महायुतीतले सर्व घटक पक्ष या दीपकभाईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. दीपकभाईंनी जो काही विकास कामं केलेले आहेत, पूर्ण मतदारसंघामध्ये केली, दोडामार्ग शहरामध्ये केलेले आहे आणि त्याची पोचपावती त्यांना विजयाच्या मतांच्या रूपाने निश्चितपणे मिळेल आणि निर्विवादपणे दीपकभाई विधानसभेत विजय होऊन जातील.
एकंदरीत तिन्ही तालुक्यानंतर ज्यावेळी फेरी मारली जाते तर प्रचंड असा उत्साह लोकांमध्ये आहे आणि जे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, बीजेपीचे आहेत, शिवसेना पक्षाचे आहेत, आरपीआयचे आहेत, राष्ट्रवादीचे, सर्व कार्यकर्ते उत्साहाने त्या ठिकाणी प्रत्येक मतदार केंद्रावरती मतदारांना घेऊन मतदान मोठ्या प्रमाणात होत आहे आणि एकंदरीत कानोसा घेतल्यानंतर अगदी चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की मी आता या दोडामार्गमध्ये आपल्या इथे आल्यानंतर मला त्याच्याहीपेक्षा आणखी माहिती मिळाली की या विभागाचे खासदार नारायण राणे साहेब यांनी जे दोडामार्गची जी निर्मिती केली आणि त्याचबरोबर रवींद्र चव्हाण असतील, दीपक केसरकर असतील किंवा अन्य सर्व आमचे नेते मंडळी असतील, यांनी जो जो ह्या भागामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये जो विकास केला, जवळजवळ 2,500 कोटी रुपये ह्या मतदारसंघामध्ये अनेक विविध विकास कामावरती खर्च झाले आणि त्याचा निश्चित फायदा या ठिकाणी आज मतदानाद्वारे त्या ठिकाणचा असलेला मतदार चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे.
त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी महिला प्रमुख म्हणून आहात. एक अपक्ष उमेदवार अर्चना घारे महिला आहेत आणि त्या भावनिक आवाहन करतायत की आपण महिला आहोत आणि एकट्याच उमेदवार या ठिकाणी आहोत, तर त्याचा काही परिणाम दीपक भाईंच्या लीडवरती होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मुळीच नाही, कारण जे काय महायुतीतून योजना आलेल्या आहेत त्या योजनांच्या आधार जर विचार जर केला तर महिलांसाठीच्या भरपूर योजना आहेत. लाडकी बहिणीसारखी सगळं ब्रेक करणारी योजना जी आहे ह्याचा पाठिंबा महिलांना मिळालेला आहे आणि त्यामुळे अर्चना घारे ही अपक्ष उभी आहे आणि अपक्षाला कोणाचाही पाठिंबा नसतो. पुढे नंतर वरती देखील तिला कोणाचा पाठिंबा राहणारा नाही आहे. ह्या सगळ्या माझ्या सुज्ञ महिला जाणत आहेत. त्यामुळे अर्चना घारेचा आम्हाला काही परिणाम होणार नाही. दीपक भाईंना सगळ्या महिलांचं भरघोस मतदान मिळणार असं मला वाटतं.
बऱ्याच लोकांशी या ठिकाणी ज्यावेळी विषय झाला त्यावेळी महायुतीची समन्वय बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी बोलवून त्या ठिकाणी बैठकामध्ये समजून सांगण्यात आलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI यांच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये प्रचाराचं एक चांगलं मोहोळ तयार केलं आणि जे वातावरण तयार झालं त्या वातावरणामध्ये यामध्ये सगळ्या वातावरणामध्ये आम्हाला जी साथ मिळाली ती लाडली बहीण योजनेची साथ मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे. उत्स्फूर्त असा सहभाग तुम्ही पाहिला असेल तर सकाळी जवळजवळ 10 वाजता 30% मतदान झालेलं होतं. म्हणजे उत्स्फूर्त सकाळीच लोक बाहेर पडले मतदानासाठी. हे जो मतदानाचा ओढ आहे की ही योजना चालू राहिली पाहिजे, तर महायुतीचं सरकार राज्यात आलं पाहिजे, ही भूमिका लोकांनी घेऊन या ठिकाणी उत्स्फूर्त असा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सर्व आमची जी पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी आहेत, त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन यासाठी दीपकभाईंना या तालुक्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य जवळजवळ 16,000च्या दरम्यान दीपकभाईंना या ठिकाणी मतदान होईल असा आम्हाला विश्वास आहे.